नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते JAN MAN TAK Marathi. महाराष्ट्रामध्ये विधानसभा 2024च्या सार्वत्रिक निवडणुका पार पडल्यात. त्याचं मतदान 20 तारखेला झालं आहे आणि या मतदानाचा जो निकाल आहे ते म्हणजे उद्या म्हणजे 23 तारखेला समोर येणार आहे. आता राज्याच्या राजकारणामध्ये ज्या पद्धतीची खिचडी झाली आहे किंवा ज्या पद्धतीचं सध्या सगळे समीकरणं बदलले आहेत, मताच्या बेरीज वजाबाकी देखील बदललेल्या आहेत आणि त्यानंतरची ही दुसरी निवडणूक आपली महाराष्ट्रातली म्हणावी लागेल. पहिली जी निवडणूक झाली ती म्हणजे लोकसभेची, जी की या सगळ्या फुटाफुटीच्या राजकारणानंतरची ती पहिली निवडणूक होती. त्याचे निकाल आपण पाहिले, त्याचे परिणाम देखील आपण पाहिलेत. आता आपण जे बोलणार आहोत ते लातूर जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघाचा, जसं की लातूर शहर असेल, लातूर ग्रामीण असेल, औसा असेल, निलंगा असेल, उदगीर असेल आणि अहमदपूर असेल, या 6 विधानसभा मतदारसंघाचा नेमका एकूणच उद्याचा जो कल आहे तो कुणाच्या बाजूने असणार आहे किंवा कुणाची जे पारडं आहे ते जड असणार आहे, या संदर्भामध्ये आपण तुमच्याशी बोलणार आहोत. आता बोलण्याचं कारण असं आहे की मंडळी बघा, आपण या जेव्हा विधानसभा निवडणुका सुरू झाल्या त्यावेळेस आपण लातूरकरांचा कोल हा कार्यक्रम चालवला होता आणि लातूरकरांचा कोल या कार्यक्रमाअंतर्गत आम्ही प्रत्येक गावात, वाड्यात, जे तांडे असतात तांड्यावरती जाऊन अतिशय <clears throat> छोटे छोटे गाव आहेत त्या गावात देखील जाऊन आपण तिथल्या लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या होत्या, त्या लोकांचे मतं जाणून घेतले होते. उमेदवाराबद्दलचं मत असेल, विकासाबद्दलचं मत असेल किंवा त्यांच्या अडचणी, समस्या या सगळ्याबद्दलचं मत असेल आपण त्यांच्याकडून घेतल्या होत्या. आणि या सगळ्या अनुषंगानं आपण लातूर जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघामध्ये फिरलो आणि 6 विधानसभा मतदारसंघाचा एकूणच अंदाज कुणाचा म्हणजे कोल कुणाचा कुणाच्या बाजूने आहे किंवा कुणाचं पारडं जड आहे या व्हिडिओच्या माध्यमात तुम्हाला निकालाच्या पूर्वसंध्येला म्हणजे निकालाच्या एक दिवस अगोदर तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. अनेक संस्था आहेत ज्या की एक्झिट पोल देत असतात, अनेक संस्था आहेत ज्या की निकालाचे संभाव्य आमदार कोण आहेत किंवा आमदार कोण होऊ शकतो या सगळ्या दाखवत असतात. पण ज्यावेळेस आपण ग्राउंड लेवलला जात असतो त्यावेळेस अनेक जे एक्झिट पोल आहेत ते कधीकधी सत्य होत नाहीत, असे देखील चित्र आपण पाहिलेलं आहे. एक्झिट पोल हा एक्झिट पोल असतो, एक अनुमान असतो, अनेक अंदाज बांधलेला असतो. त्याच पद्धतीचा अंदाज देखील आपण तुमच्यापर्यंत मांडणार आहोत, म्हणजे लातूर जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघाचा. आता सुरुवात करूयात आपण लातूर जिल्ह्यातील लातूर शहर विधानसभा मतदारसंघात. आता लातूरमध्ये बघा ना, काय होतं की अनेक टर्मपासून जे या ठिकाणी जे आहे ते लातूर शहर ग्रामीण जे आहे ते काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. काँग्रेसमध्ये या ठिकाणी काँग्रेसचेच आमदार राहिलेले आहेत आणि आत्ताच्या घडीला म्हणजे 2024च्या विधानसभेच्या घडीला जे आहेत ते जे लढत होती ते म्हणजे काँग्रेसचे जे म्हणजे महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते अमित देशमुख, त्याचबरोबर त्यांच्या विरोधामध्ये ज्या भाजपकडून होत्या ज्या की लोकसभेला त्यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला आणि ज्या की केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकरांच्या ज्या सुनबाई आहेत अर्चनाताई पाटील चाकूरकर हे भाजपकडून उमेदवार होत्या आणि दुसरे म्हणजे की वंचित बहुजन आघाडीकडून विनोद खटके. आता हे विनोद खटके कोण आहे त्यांची थोडक्यात ओळख सांगून देतो तुम्हाला की विनोद खटके एक अशा व्यक्तिमत्व आहे की ज्यांचं अतिशय सर्वसामान्यापर्यंत त्यांचं सामाजिक काम गेलेलं आहे. ते VS panther संघटन चालवतात आणि त्या VS panther संघटनेचे ते अध्यक्ष आहेत. त्यांचं सामाजिक कामाचा लेखाजोखा खूप मोठा आहे, तो या नंतर कधी आपण मांडण्याचा प्रयत्न करूयात. तर आमच्या मते लातूर शहरामध्ये जे मुख्य लढत व्हायला पाहिजे होते ते म्हणजे भाजप आणि काँग्रेसमध्ये पारंपरिक ही लढत आहे आणि ते चालत आलेले आहे. पण यावेळेस असं झालेलं आम्हाला चित्र पाहायला मिळालं नाही, कारण या ठिकाणी जे लढत पाहायला मिळाली ते वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसमध्ये लढत पाहायला मिळाली. जसं अर्चनाताई पाटील चाकूरकर नवख्या होत्या भाजपमध्ये, त्यांनी तिकिटावर म्हणजे भाजपच्या तिकिटावर इथं त्यांनी उमेदवारी घेतली होती आणि त्यांची जी प्रचार यंत्रणा होती किंवा ह्या सगळ्या घडामोडी होत्या किंवा त्यांनी मध्ये मध्येच पुन्हा ते दुसऱ्या राज्यातले एक उपमुख्यमंत्र्यांना बोलवलं होतं, त्यांचा आता रोड शो देखील केला होता. पण जसं म्हणावं तसं भाजपकडून कुठल्या मोठ्या पक्षाच्या मोठ्या नेत्याच्या सभा या ठिकाणी झालेल्या आपल्याला पाहायला मिळाल्या नाहीत. म्हणजे मी लातूर शहराबद्दल बोलतो आहे. तसं जर त्याच्या विरोधात पाहायला गेलं तर काँग्रेसकडून नाना पटोलेची सभा असेल, परत आणखी बड्या बड्या नेत्याची सभा या ठिकाणी पार पडल्या. ज्या पद्धतीनं अमित देशमुखांना काँग्रेसनं मराठवाड्याची जबाबदारी दिली होती, अमित देशमुख हे दिवसभर इतर जिल्ह्यामध्ये फिरायचे मराठवाड्यामध्ये आणि तिकडला प्रचार करून आपल्या शेवटच्या मुक्कामी का होईना आपल्या लातूर शहरामध्ये येऊन ते प्रचार करायचे. एकूणच लोकांमध्ये असलेली जी खदखद आहे की ते मुंबईचे आमदार आहेत, मुंबईला राहतात किंवा ते आमदार आपल्याला इथले इथं अवेलेबल होत नाहीत, अशी देखील लोकांच्यामध्ये चर्चा होती. मात्र या ठिकाणी बघा मंडळी काय झालं आहे की विनोद खटके त्यांचा जो वोटर बँक आहे ते म्हणजे की दलित आणि मुस्लिमावरती त्यांनी बाजी मारली आहे आणि थोडं बहुत अधिकचं मतदान हे विनोद खटके खाणार आहेत. कारण गेल्या वेळेचा जर विचार केला तर 24,000 22,000 समथिंग काहीतरी वंचित बहुजन आघाडीला मतदान पडलं होतं. त्या हिशोबाने ते आकडा कदाचित 40-50 देखील गाठण्याची या ठिकाणी शक्यता आहे. आता जो भाजपचा जर विचार केला तर भाजपचा एक फिक्स वोटर आहे किंवा ठराविक वोटर आहे आणि या ठराविक वोटरच्यामुळं विनोद खटके 40-50 खातील, भाजपचे काही खातील आणि अमित देशमुख आहेत ते अमित देशमुखांची नेहमीच जी वोटर बँक राहिलेली आहे ते मुस्लिम आणि दलित हे वोटर बँक मात्र कुठंतरी डगमगलेली आपल्याला पाहायला मिळते. पण अशी देखील चर्चा आहे की आपल्याला आमदार बदलायचा आहे. लातूर शहराची चर्चा सांगतो तुम्हाला, आपल्याला आमदार बदलायचा आहे, आपल्याला नवका आमदार पाहिजे, इथं अवेलेबल असणारा आमदार पाहिजे, अशी देखील चर्चा आहे. त्यामुळे कुठंतरी गणित आपल्याला बिघडताना लातूर शहर विधानसभा मतदारसंघाचं दिसतंय. त्यामुळं स्पष्ट जे आहे ते कुठलाच आपण उमेदवार संभाव्य म्हणू शकत नाही या ठिकाणी. तशी जर बाजू पाहिली तर अमित देशमुख या ठिकाणी थोडेसे जड आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता दुसरा मतदारसंघ आहे ते म्हणजे की अमित देशमुखांचे बंधू धीरज देशमुख उमेदवार आहेत, जे की लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघ. आता लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये देखील 3 उमेदवार होते. एक लातूर ग्रामीण काँग्रेसकडून जे होते, लातूर ग्रामीण विधानसभा मतदार काँग्रेसकडून जे होते धीरज विलासराव देशमुख, ज्यांची की दुसऱ्यांदा ते संधी या ठिकाणी मारू पाहत आहेत. आणि दुसरे भाजपकडून होते रमेश अप्पा कराड. तर रमेश अप्पा कराड हे भाजपकडून उमेदवार या ठिकाणी लातूर ग्रामीणमध्ये होते. त्यांना अनेकदा त्यांच्या मनातली इच्छा होती की आपण जनतेतून आमदार व्हावं. ते सध्या विधान परिषदेवरती आमदार आहेत. आपण जनतेतून आमदार व्हावं त्यांची इच्छा होती आणि त्याच इच्छेला कुठंतरी साथ घालत भाजपनं त्यांना यावेळेस संधी दिलेली आहे. आणि तिसरा जो उमेदवार आहे तो मनसेचा, जे की सगळ्यात पहिला हा डिक्लेअर झाला होता, संतोष नागरगोजे. या तिघामध्ये लढत असणार आहे. तर या ठिकाणी जर रमेश आप्पा कराडचं गणित पाहायला गेलं तर संतोष नागरगोजे रमेश आप्पा कराड यांच्या परड्यातली मतं कदाचित थोडे बहुत घेऊ शकतो. आता गेल्या टर्मला जे आहेत एकतर्फी निकाल लागला होता, जवळपास 1-1.5 लाखाच्या मताच्या फरकाने धीरज देशमुख हे निवडून आले होते. कारण तसं तर प्रबल एक मोठा उमेदवार किंवा एक दमदार उमेदवार त्यांच्यासमोर नव्हता. मात्र या ठिकाणी तिरंगी लढत असल्यामुळं आणि कुठंतरी मंडळी लक्षात घ्या की लातूर ग्रामीण शहर, लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये देशमुखांनी ज्या पद्धतीने त्यांचं नेटवर्किंग वाढवलेलं आहे, जसं कारखानदारी आहे, बँका आहेत, अनेक त्यांचे हे सगळे व्यवहार असतात किंवा सभासद आहेत, त्या सगळ्याच्या माध्यमातून त्यांचा एक वोटर तिथं फिक्स आहे. त्यामुळं जसं मी म्हणले की लातूर शहरामध्ये थोडीशी धाकधूक आहे, तशी लातूर ग्रामीणमध्ये देखील धाकधूक आहे, पण फारशी नाही आहे. त्यामुळं या ठिकाणी जे संभाव्य आमदार असू शकतात ते म्हणजे आमच्या मते बरं का, की आम्ही ज्या पद्धतीनं सगळा ग्राउंड रिपोर्ट घेतला त्या पद्धतीनं की आमच्या मते जे संभाव्य आमदार असू शकतात त्या ठिकाणी धीरज देशमुख बाजी मारताना आपल्याला दिसत आहेत. आता दुसरा म्हणजे तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे औसा विधानसभा मतदारसंघ, लातूरपासून जवळच आहे. आता बघा ना, औशाचा असा एक विषय आहे की औशातले काही गावं जी आहेत ते लोकसभेला धाराशिवला जात असतात आणि काही गावं आपल्या लातूरमध्ये, 27 गावं काहीतरी लातूरमध्ये येतात. आता या औशामध्ये या ठिकाणी जे आहे ते काँग्रेसकडून दिनकर माने जे की माजी आमदार असलेले आहेत ते पण, आणि जे विद्यमान आमदार होते म्हणजे यापूर्वी जे आमदार होते जे की सगळ्यात जास्त सगळीकडे जास्त चर्चा असते ते म्हणजे की देवेंद्र फडणवीसांचे ते विश्वासू आहेत, ते म्हणजे अभिमन्यू पवार, हे त्यांना भाजपने त्यांना संधी दिली आणि दिनकर माने यांना जे आहे ते काँग्रेसनं संधी दिली आहे. मात्र दिनकर माने यांनी 2 टर्म त्या ठिकाणी आमदारकी केलेली आहे किंवा तिथला त्यांचा जो लोकांपर्यंत पोहोचलेला जो वर्ग आहे किंवा काही लोक त्यांना मानणारे वर्ग तिथं आपल्याला पाहायला मिळाला. आम्ही प्रत्येक गावामध्ये फिरलो, प्रत्येक गावामधल्या लोकांच्या प्रतिक्रिया ठिकाणी घेतलो. अनेक गावामध्ये विकास पोहोचला आहे तर अनेक गावामध्ये रियालिटी आहे की विकास पोहोचलेला नाही. त्यामुळे काही लोकांची खदखद होती की फक्त कागदोपत्री विकास झाला आहे, विद्यमान आमदारांनी कागदोपत्री विकास केला आहे, त्यामुळे आम्ही कुठं तर नाराज होऊन आम्हाला बदल हवा आहे. आता तसं पाहिलं तर लातूर जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघातल्या जनतेचं म्हणणं आहे की आम्हाला बदल हवा आहे, आम्हाला उमेदवार बदलायचा आहे, आम्हाला आमचा आमदार बदलायचा आहे, आमचा लोकप्रतिनिधी बदलायचा, अशी देखील त्यांची एक जनमानस भावना आपल्याला पाहायला मिळाली. त्या ठिकाणी अभिमन्यू पवारांचं पारडं जड का असण्याचं तुम्हाला कारण सांगतो की अभिमन्यू पवारांनी जे शेतरस्ते आहेत, गायगोटे आहेत, ह्या शेतरस्त्याचा त्यांनी खूप विकास केला. त्यांच्या अनेक ठिकाणी चर्चा देखील निघतात आपण आणि वेळोवेळी आपण सगळ्या कार्यक्रमातून इकडून तिकडून पाहत असतो. आणि त्यांचं कसं आहे बघा, इधर ना उधर असं म्हणण्यापेक्षा एकला चलो अशी त्यांची भूमिका आहे. ज्या पद्धतीनं भाजप लातूर जिल्ह्यातील भाजपच्या गटामध्ये खदखद असते, गटामध्ये तोडाफोडीचं राजकारण असतं किंवा गटबाजी आहे, त्या गटबाजीमध्ये ते कधी आपल्याला पाहायला मिळाले नाहीत. आणि त्यामुळं अभिमन्यू पवार जे ते एकला चलोच्या भूमिकेतून असताना देखील अभिमन्यू पवारांना देखील ही लढत म्हणजे औशाची लढत एवढी फारशी सोपी नाही आहे. तरीसुद्धा अभिमन्यू पवारांचा विकास पाहिला तर अभिमन्यू पवार जे आहेत या ठिकाणी आपल्याला थोडेसे पुढं असताना दिसत आहेत. मात्र औशाची जी विधानसभा जी आहे ते या ठिकाणी यंदा एवढी सोपी राहिलेली नाही. आता चौथा जो मतदारसंघ आहे तो म्हणजे निलंगा. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये की अनेक टर्म जे आहेत ते निलंगेकरांच्या घरामध्ये ही सत्ता राहिलेली आहे. आणि यावेळेस देखील संभाजी पाटील निलंगेकरांना भाजपनं जे जे माजी पालकमंत्री आहेत त्यांना भाजपनं संधी दिली आणि पुन्हा ते आमदारकीसाठी निलंग्यातून उभा आहेत. आता दुसऱ्या बाजूला जे त्यांच्या विरोधामध्ये आहेत ते म्हणजे अभय साळुंके. आता इथं बघा की या ठिकाणी काय झालं की काँग्रेस आहे तो निलंगेकरांच्या घरामध्येच त्यांच्या विरोधामध्ये उमेदवार उतरत होता. मात्र घराणेशाहीला यावेळेस त्यांनी डावललं आहे किंवा घराणेशाहीला यावेळेस संधी दिलेली नाही. त्यावेळेस अशोकराव पाटील यांची जी खदखद आहे, अशोकराव पाटील निलंगेकरांची जी खदखद आहे ती समोर आली होती. इलेक्शन म्हणजे फॉर्म भरल्यानंतर किंवा त्यांना तिकीट जाहीर झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या समर्थकाचा, कार्यकर्त्याचा देखील मेळावा घेतला होता. त्यामुळं उघडपणे जे अशोकराव पाटील आहेत त्यांची जी काँग्रेसची जी भूमिका आहे किंवा काँग्रेसच्या बाजूने जे काम करणार ते कुठं ते मनातून काम केलेलं दिसत नाहीत. आणि अभय साळुंके जर पाहायचं झालं तर आपला अभय साळुंके हे रस्त्यावरचे नेते आहेत. अभय साळुंके यांनी जे ज्या 20-25 वर्षामध्ये त्यांचं जे कामकाज आहे ते गावागावापर्यंत गेलेलं आहे. त्यामुळं मला एकदा या निलंग्यामधून लढायचं आहे किंवा मला काँग्रेसनं संधी द्यावी त्यांची खूप इच्छा होती. त्यांच्या इच्छेला साथ घालत देशमुख म्हणजे अमित देशमुख किंवा इतर पक्षश्रेष्ठीनं म्हणजे काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठीनं त्यांना संधी दिली आणि ते या रिंगणामध्ये आहेत. मात्र या ठिकाणी जे आहे ते संभाजी पाटील निलंगेकरांनी विकास, त्यांचे जे विकास कामं आहेत, आपण गावोगावी गेल्यानंतर त्यांचे बॅनर पाहिलेत, विकास कामं पाहिलेत, त्यांचे आकडे पाहिलेत, किती निधी आला हे देखील आपण त्या बॅनरवरती पाहिलेलं आहे. किंवा काही लोकांच्या मनामध्ये भावना देखील आहे की संभाजी निलंगेकर पाटील जे आहेत ते कुठंतरी विकासामध्ये कमी पडले असं देखील काही लोकांचं म्हणणं होतं. मात्र ते अनेक सामाजिक कामं अक्का फाउंडेशनच्या मार्फतून ते त्यांनी केलेले आहेत. तरीसुद्धा आत्ता निलंग्याची एवढी लढत सोपी नाही, कारण ऐनवेळी जे अशोकराव पाटील यांचा जो विषय झाला किंवा अशोकराव पाटील यांच्याबद्दल जे सगळ्या भूमिका समोर आल्या किंवा सगळ्या घटना समोर आल्या, त्यामुळं कुठंतरी अभय साळुंके हे थोडे पिछाडीवर आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळं उद्या संध्याकाळपर्यंत निलंग्याचं चित्र स्पष्ट होणार आहे, संभाजी पाटील निलंगेकर की अभय साळुंके. आता जो पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे उदगीर. मंडळी, उदगीरमध्ये देखील अतिशय इंटरेस्टिंग लढत आपल्याला पाहायला मिळाली. आता ह्याचं कारण तुम्हाला असं सांगतो की उदगीरमध्ये पहिल्यांदा म्हणजे निवडणुका जाहीर होण्याच्या अगोदर काही दिवसापासून उमेदवार आपल्या मतदारसंघामध्ये चंग बांधून हिंडत होते. त्याच्यामध्ये विश्वजित गायकवाड होते, सुधाकर भालेराव होते, परत जे मंत्री राहिलेले जे संजय बनसोडे होते, हे सगळे आहेत ते आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये त्या त्या पद्धतीनं आपलं काम करत होते, लोकांपर्यंत पोहोचत होते. आम्ही काय विकास केला किंवा आम्ही काय करू शकतो हे त्यांचं स्पष्टीकरण लोकांना देत होते. त्यामुळं निवडणुका जाहीर झाल्या, तिकीटं जाहीर झाले, परत अपक्ष जे उमेदवारी आहे ते आपल्या विश्वजित गायकवाड तेही तिकडं जोर मारला होता. आता संभाजी आपल्या सॉरी की संजय बनसोडे आहेत, त्यांनी विकास कामं केलेली की माझं उदगीर आहे, जो माझा विधानसभा मतदारसंघ आहे, लातूर जिल्ह्यापेक्षा खूप वेगळा आहे आणि मी विकास केला आहे, मी विकासावरती मतं मागतो आहे किंवा माझा विकास पाहिला तर मी लातूर उदगीरला एक वेगळं त्याचा उदगीरचा चेहरा मोहरा बदलला असं संजय बनसोडे असं म्हणतायत. मात्र विश्वजित गायकवाड ज्या पद्धतीनं ग्राउंडला उतरले होते त्यामुळं कुठंतरी संजय बनसोडेला अडचण होत होती किंवा संजय बनसोडेची जी सीट आहे कुठंतरी आपल्याला धोक्यात पाहायला मिळत होती. आता दुसरे जे आहेत ते सुधाकर भालेराव, हे माजी आमदार राहिले, तिथेही त्यांनी 10 वर्ष म्हणजे 2 टर्म राहिले आमदार राहिलेले आहेत. ते देखील या रिंगणामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट म्हणजे घड्याळ शरदचंद्र पवार गट राष्ट्रवादीच्या यांच्याकडून ते उमेदवार आहेत. या आता देवेंद्र फडणवीस यांच्या मध्यस्थीनंतर जे विश्वजित गायकवाड आहेत, तसा व्हिडिओ तुम्ही आमच्या चॅनलवर पाहाल की कशी मध्यस्थी झाली किंवा काय घडलं आणि त्यानंतर विश्वजित गायकवाडनी माघार घेतली. आता माघार घेतल्यानंतर मग दोघांमध्येच आपल्याला लढत पाहायला मिळाली, ते म्हणजे की शरद पवार सॉरी अजित पवार गटाचे जे राष्ट्रवादीचे जे आहेत संजय बनसोडे आणि दुसरे जे आहेत ते म्हणजे राष्ट्रवादीचेच जे शरदचंद्र पवार गटाचे असलेले सुधाकर भालेराव यांच्यामध्ये लढत आहे. मात्र आता या ठिकाणी विश्वजित गायकवाड यांनी माघार घेतल्यामुळं संजय बनसोडे यांची सीट ही सेफ राहिलेली आहे. त्यामुळे कुठंतरी आपल्याला संजय बनसोडे यांचं पारडं आपल्याला या ठिकाणी जड आपल्याला दिसतंय. आता शेवटचा मतदारसंघ आहे तो म्हणजे अहमदपूर. आता अहमदपूर कसं आहे, ह्याचं बी ऐकायचं नाही त्याचं बी ऐकायचं नाही, अहमदपूर वेगळा आपल्या मार्गाने असतो. अहमदपूरमध्ये विद्यमान जे आमदार होते ते बाबासाहेब पाटील होते, ते देखील या ठिकाणी उमेदवार आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये जे आहेत ते विनायकराव पाटील जे की काँग्रेसकडून त्या ठिकाणी उमेदवार आहेत, काँग्रेसकडून म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. आणि तिसरं आता बघा या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं झालं की अपक्ष उमेदवार पण आहे, म्हणजे शिट्टी चिन्ह आहे त्यांचं गणेश हाके, जे की बब्रुवान खंदाडे. गणेश हाके एक OBC म्हणजे हाकेने जे आंदोलन उभा केलं होतं की OBCचा एक वेगळा आमदार असावा किंवा OBCचं एक वेगळं वर्चस्व असावं, त्यासाठी त्यांनी OBCच्या मताच्या जोरावरती, कारण आता तसं जर पाहिलं तर OBC वर्ग जो आहे तो अहमदपूर साईड थोडासा अधिकचा दिसतो आपल्याला, त्यामुळं गणेश जे आहेत गणेश हाके जे आहेत त्या ठिकाणी अपक्ष म्हणून आहेत, त्यामुळे या ठिकाणी तीन तिरंगी लढत आपल्याला पाहायला मिळते. मात्र बाबासाहेब पाटलांचं केलेलं काम आणि बाबासाहेब पाटलांनी केलेला विकास हा कदाचित लोकांपर्यंत पोहोचलेला आम्हाला पाहायला मिळाला. काही गावामध्ये गेलो, तांड्यामध्ये गेलो, वाड्यामध्ये गेलो, छोट्या छोट्या गावामध्ये गेलो, त्या ठिकाणी देखील बाबासाहेबांनी त्या त्या त्यांच्या पद्धतीनं आपला जोर लावून त्या ठिकाणी विकास कामं केले. त्यामुळं त्यांचं अजून तरी तसं वर्चस्व किंवा पगडा त्या अहमदपूर विधानसभा मतदारसंघावर आपल्याला पाहायला मिळाला. त्यामुळं अहमदपूर विधानसभा मतदारसंघात देखील विद्यमान आमदारच पुन्हा एकदा बाजी मारतील अशी शक्यता आहे किंवा ते आमदार पुन्हा होऊ शकतात, आमचं असं मत आहे. आता मंडळी, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो की एक्झिट पोल हा एक्झिट पोल असतो. मी तुम्हाला सुरुवातीलाही म्हणलो आहे आणि आताही म्हणतो की एक्झिट पोल हा एक्झिट पोल असतो, पण आम्ही खरं ग्राउंड लेवलवरती पोहोचलो, ग्राउंड लेवलच्या लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या, ग्राउंड लेवलवरती जाऊन लोकांचं म्हणणं ऐकून घेतलो, ग्राउंड लेवलचा जाऊन विकास पाहिला किंवा विकास कसा झाला किंवा काय म्हणता येत लोक, या सगळ्या घडामोडी पाहिल्या. त्यानंतर कुठंतरी वाटलं की लातूर जिल्ह्यातील साही विधानसभा मतदारसंघाचा जो आढावा आहे ते तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवावा आणि तो आढावा आता तो उद्या तर क्लिअरच होणार आहे सगळं पिक्चर, आणि ते क्लिअर झाल्यानंतर सगळ्याला तर कळणारच. त्यासुद्धा अगोदर आम्ही त्याच्या एक दिवस अगोदर हा सगळा आम्ही तुम्हाला घडामोडी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न नेहमी करत राहणार आहोत. याच्यानंतर कोण कुणाचं गणित कुठं फिसकलं किंवा बेरजेचं वजाबाकीचं राजकारण कसं घडलं हे उद्या देखील आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करूयाच. निदान उद्या लातूर जिल्ह्यातील साही विधानसभा मतदारसंघामध्ये कोण बाजी मारणार आहे, महाविकास आघाडी की महायुती? लातूर ग्रामीण, लातूर शहर, औसा, निलंगा, उदगीर, अहमदपूर या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये मराठा फॅक्टर कसा चालणार आहे, कारण मराठा फॅक्टरचा पण आपल्याला विचार करावाच लागणार आहे की मराठा फॅक्टर कसा चालणार आहे किंवा ह्या सगळ्या घडामोडीतून नेमका कोणा आमदाराच्या मुळावरती मराठा फॅक्टर पडणार आहे किंवा कोण्या आमदाराला जो सपोर्ट ठेवू मराठा फॅक्टर होणार आहे, हे सगळं आपण उद्याला देखील आपण आमच्या या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तत्पूर्वी आम्हाला विश्रांती द्या आणि पाहत राहा JAN MAN Tak Marathi. तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. धन्यवाद.